बालकामगार जवळजवळ आम्ही तेरा हजाराच्या वर बालकामगार मुक्त केलेत आतापर्यंत. आम्ही सेतू शाळा सुरू केल्या, वीटभट्ट्यांवर आम्ही शाळा सुरू केल्या, ऊस तोडणीवर शाळा सुरू केल्या. म्हणजे आतापर्यंत शहाऐंशी हजार मुलं आम्ही शाळेत दाखल केली. अगदी माहेरपणाला सुद्धा मुली आमच्याकडे येतात. देशाची इमेज फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला जिलेबी वाटून आणि झेंडा फडकून होत नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, मी एफ आय आर मागं घेणार नाही. पाकिस्तान विरोधात क्रिकेट खेळायला आम्ही एकत्र येऊ. आमच्या कोल्हापूरमध्ये ते हत्ती आणायला कोल्हापूरकर एकत्र आले. आणि तुम्ही जर सगळे एकत्र येत बालकामगारी मुक्त करायला एकत्र आला तर होऊ शकते. सरकारने म्हणू नये हे आम्हाला जमणार नाही, नाही तर एक्सपर्ट नाही मा आम्हाला बोलवा, आम्ही सांगतो ना तुम्हाला कसं करायचं. जर सरकार रेल्वे चालवू शकतं, का नाही चालवू शकत गरिबांसाठी? गरिबांची मुलं आमच्या बॅगा घेऊन मागं पळावी आणि आम्हाला प्रश्न विचारू नये म्हणून त्यांना अडाणी ठेवण्याचं हे षडयंत्र आहे.
की सरकार कोणतंही येऊ द्या, आता मागच्या आपण बऱ्याच वर्षांपासून.
ते लबाडे, सगळे सरकार लबाडे. आज आपल्या देशात जेवढे प्रश्न आहेत ते शिक्षणामध्ये भेदभाव आणल्यामुळे निर्माण झालेले आणि याला पूर्णपणे राजकीय पुढारी आणि ब्युरोक्रॅट जबाबदार आहे आणि तेवढीच जनता जबाबदार. आपण बालकामगार जरी असलो पण आपण ध्येय बाळगलं, आपल्याला कुणीतरी संधी दिली तर त्या संधीचं सोनं करून आपण किती उच्च पदावर जाऊ शकतो, हे एक माझं उदाहरण आहे. म्हणून आम्ही म्हणतो राष्ट्रपती का बेटा हो या चपरासी की हो संतान, सबको शिक्षा एक समान.